सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीनाथ जकाई यात्रा दोन हजार चोवीस. पारंपरिक व शाही थाटाचा लवाजमा,
आहेत संगती, मानकरी सारे आहेत संगती, मानकरी सारे आहेत.
भाविकांचा अमाप उत्साह, हिंदू मुस्लिम ऐक्याचा ठेवा,
सिद्धनाथाचा रथ हा चालला, भैरवनाथाचा रथ हा चालला,
नेलकरंजीतील भव्य स्वागत,
सिद्धनाथाचा रथ हा चालला, भैरवनाथाचा रथ हा चालला.
मानेवाडीतील भेट सोहळा, अशा विविध वैशिष्ट्यांनी बहरलेली जकाई यात्रा दिनांक तेवीस व चोवीस जानेवारी रोजी संपन्न होते. यात्रेच्या इतिहासात प्रथमच या संपूर्ण सोहळ्याचं आटपाडी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण होणार आहे. या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच आपल्या आटपाडी न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा.